आता विरोधक जातीपातीच्या राजकारणाची भाषा सोडणार का? भारत भविष्यात जातीयमुक्त व्यवस्था म्हणून जन्माला येईल का? विरोधी पक्ष जातीयवाद जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्नशील वाटतो का? दिल्ली आणि राज्यात congress आणि विरोधी पक्ष अजूनही जातीपातीच्या राजकारणात अडकून पडला आहे. ते भविष्यातील विकासावर बोलायला तयार नाहीत. जेएनयूमधील राष्ट्रविरोधी घोषणा ज्यावेळी दिल्या जात होत्या त्यावेळी राहुल गांधींनी कुठलाही सारासार विचार न करता आंदोलनकर्त्यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळी राहुल गांधींना राष्ट्रविरोधी घोषणा दिसल्या नाहीत. त्यावेळी त्यांना फक्त मोदी विरोध दिसत होता. बिहार निवडणुकीवेळी पुरस्कार वापसी करून देशात असहिष्णुतेचं वातावरण बनत असल्याचं दाखवण्यात आलं. सर्वसामान्य जनतेला अजूनपर्यंत जो शब्द आणि त्याचा अर्थच माहीत नव्हता त्यावर चर्चा घडवण्यात आली. जेव्हा जेव्हा विरोधकांना हतबल होऊन मजबुरीने एकत्र यायला लावलं त्यावेळी त्यांनी एक गोंडस वाक्य म्हटलं आणि ते म्हणजे, आम्ही जातीवादी शक्तींना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी एकत्र आलो आहोत, असं म्हणून या सर्व विरोधकांनी आपापला सत्तेत सहभागी होण्याचा स्वार्थ मात्र साधला. बहन mayavati ंनी स्वतःला दलित की बेटी म्हणून आजपर्यंत करोडो रुपयांची मालमत्ता गोळा केली. त्या mayavati ंना उत्तर प्रदेश निवडणुकीत आजवरचा सर्वात दारुण पराभव पत्करावा लागला आहे. एकेकाळी धर्मावर राजकारण करणाऱ्या भाजपने मोदींच्या रूपात विकासाची भाषा सुरू केल्याने जनतेने त्यांना पाठिंबा द्यायला सुरुवात केली आहे. निवडणुकीच्या भाषणात जात, पात, धर्म या शब्दांवर सारासार विचार केल्यास हे शब्द भाजपपेक्षा केंद्रातील विरोधी पक्ष म्हणजेच congress, सपा, basapa, जेडीयू यांच्या तोंडीच ते जास्त वेळा दिसतात. त्यामुळे विकासावर न बोलणारा विरोधी पक्ष जातीपातीच्या राजकारणाला चिटकून राहिल्याचं दिसून येतं. जनतेच्या समस्या आणि प्रश्नांवर चर्चा न करता जातीपातीच्या राजकारणावर चर्चा केली तर जनता काय न्याय देते हे सर्वांना दिसतच आहे. परंतु हे सत्य अजूनही विरोधकांना समजलं नाही तर विरोधकांना सत्तेचं तोंड पाहणं शक्य होणार नाही, हे मात्र नक्की. PCMC news report.